एस टी महामंडळाची सर्वात मोठी बातमी. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने मंगळवारपासून सर्जेपुरा येथील विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर पंधरा दिवसांत निर्णय घेण्याचे आश्वासन महामंडळाने दिले होते. मात्र त्याला चार महिने उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्याने एस टी संघटना कर्मचाऱ्यांनी तेरा फेब्रुवारी पासून राज्यभर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. त्यात नगर विभागातील कार्यालयासमोरही कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन सुरू केले आहे. सन दोन हजार अठरा पासूनची महागाई भत्त्याची थकबाकी द्यावी, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस ची वार्षिक वेतनवाढीची थकबाकी द्यावी, एप्रिल दोन हजार सोळा ते सप्टेंबर दोन हजार एकवीस पर्यंत घरभाडे भत्त्याची थकबाकी मिळावी व त्याचबरोबर सातवा वेतन आयोग लवकरात लवकर एस टी कर्मचाऱ्यांना लागू करावा, मूळ वेतनात सर्वांना सरसकट पाच हजार रुपये वाढ द्यावी, शासकीय कर्मचाऱ्यांएवढे वेतन मिळण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, गणवेशाचे कापड वाढीव शिलाई भत्त्यासह मिळावे, शिस्त व अपील कार्यपद्धतीचा भंग करून देण्यात येणाऱ्या नियमबाह्य शिक्षा रद्द कराव्यात, वैद्यकीय बिलांच्या प्रतिपूर्तीऐवजी कॅशलेस योजना सुरू करावी, आयुर्मान संपलेल्या बस बाद कराव्यात, चालक वाहक वेळापत्रकानुसार त्रुटी दूर कराव्यात, सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना फरक न भरता सर्व प्रकारच्या एस टी बसेसमध्ये एक वर्षासाठी मोफत पास देण्यात यावा, सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांना पती पत्नीसह एक वर्षाचा मोफत पास सर्व प्रकारच्या गाड्यांमध्ये फरक न भरता देण्यात यावा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या देय रकमा तत्काळ मिळाव्यात, हिट अँड रन हा कायदा रद्द करण्यात यावा आदी मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. आंदोलनात नगर एस टी संघटनेचे डी जी अकोलकर, शिवाजी कडूस, उत्तम रणसिंग, रोहिदास आडसूळ, नंदकुमार तटकरे, शंकर डहाणे, बाळासाहेब सोनटक्के आणि कुंडलिक अशा प्रकारे हे आंदोलनात सहभागी होते. मंडळी, या मोठ्या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एस टी महामंडळाच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.